नमस्कार, preparation for careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. Howard Gardner यांनी बहुविध बुद्धिमत्तेचा मल्टिपल इंटेलिजन्सचा सिद्धांत मांडला. त्यांनी आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता सांगितल्या आहेत. या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तांचा विकास विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न केले पाहिजेत. या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तांच्या विकासासाठी शिक्षकांनी कोणते प्रयत्न केले पाहिजेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तरी ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला होण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. शिक्षकाची भूमिका पुढीलप्रमाणे आहे. एक, भाषिक लिंग्विस्टिक बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना निबंधलेखन, कथा सांगणे, गाणी म्हणणे, वाचन स्पर्धा, कविता रचना, शब्दशक्ती वाढवणारे खेळ, वादविवाद अशा उपक्रमात सहभागी करून घ्यावे. यातून विद्यार्थ्याच्या शब्द, भाषा, अभिव्यक्ती या कौशल्यांचा विकास होतो. दोन, तार्किक गणितीय बुद्धिमत्ता, लॉजिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स. यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कठीण अशी गणितीय उदाहरणे व गणितीय कोडी सोडवण्यास प्रोत्साहन दिले पाहिजे. यातून विद्यार्थ्याच्या तार्किक गणितीय बुद्धिमत्तेचा विकास घडवून आणता येतो. दृश्य स्थानिक स्पेशल बुद्धिमत्ता. यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांसमोर नकाशे, आकृती, चार्ट, चित्रे ठेवून शिकवावे. गणितातील भूमिती शिकवताना रंगीत आकृत्यांचा वापर करावा. विज्ञान शिकवताना सचित्र प्रकल्प द्यावेत. यातून विद्यार्थ्यांमध्ये आकार, रंग, अवकाश, दिशा यांचा वापर करण्याच्या क्षमतेचा विकास होतो. शारीरिक गतिक बॉडी कायनेस्टिक बुद्धिमत्ता. यासाठी शिक्षकांनी शिकवताना नाटक, रोल प्ले, हाताने वस्तू बनवणे, शारीरिक क्रिया यांच्या माध्यमातून शिकवावे. विज्ञान प्रकल्प तयार करणे, खेळ खेळणे, नृत्य सादर करणे इत्यादी संधी विद्यार्थ्याला द्याव्यात. यातून विद्यार्थ्याच्या या बुद्धिमत्ता विकसित होतील. पाच, संगीतात्मक म्युझिकल बुद्धिमत्ता. यासाठी शिक्षकाने गाणी, संगीत यावर आधारित किंवा याच्या मदतीने अध्यापन करावे. गणितामध्ये तालावर पाढे म्हणवून घेणे, इतिहासातील माहिती गणिताच्या स्वरूपात शिकवणे, संगीताशी जुळणारे उपक्रम, संगीत रचना, शब्द, ताल, वाद्यवादन याचा वापर शिक्षकांनी करावा.
आंतरवैयक्तिक इंटरपर्सनल बुद्धिमत्ता यासाठी शिक्षकांनी गटचर्चा, सहकार्याने करावयाचे प्रकल्प, सामाजिक खेळ, समस्या सोडवण्याचा संयुक्त उपक्रम याचा अध्यापनात वापर करावा. यामुळे इतरांचा दृष्टिकोन समजून घेणे व सहकार्याने काम करणे याचा विकास होतो व विद्यार्थ्यांचे नेतृत्व कौशल्य विकसित होते. आत्मज्ञानात्मक किंवा वैयक्तिक इंट्रापर्सनल बुद्धिमत्ता यामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आत्मपरीक्षणासाठी डायरी लिहिणे, जीवनातील उद्दिष्ट ठरवणे, स्वतःची बलस्थाने व मर्यादा जाणून घेण्यासाठी विशेष चर्चा करावी. यातून विद्यार्थ्याचा स्वतःविषयीचा दृष्टिकोन तयार होतो व आत्मज्ञानात्मक बुद्धिमत्ता विकसित होते. नैसर्गिकतावादी नॅचरलिस्ट बुद्धिमत्ता यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर नेऊन शिकवावे. निसर्ग शिक्षण, झाडांची माहिती, प्राणी पक्षी ओळखणे, बगीचा तयार करणे, पर्यावरणीय प्रकल्प शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दिले पाहिजेत. यामुळे नैसर्गिकतावादी बुद्धिमत्ता विकसित होईल. उदाहरणार्थ, एखाद्या वर्गात एका विद्यार्थ्याला गणित सोडवणे उत्तम जमते, तर दुसऱ्याला चित्र काढण्यात, तिसऱ्याला प्रश्न विचारण्यात, चौथ्याला गाण्यात, तर पाचव्या विद्यार्थ्याला खेळ खेळण्यात प्रतिभा असते. शिक्षकाने सर्व विद्यार्थ्यांना समान आयक्यूने मोजण्याऐवजी या सर्वांना वेगवेगळ्या गतिशील पद्धतीने शिकवले व त्यांच्या बलस्थानाचा विकास केला तर प्रत्येक मुलातल्या वेगवेगळ्या बुद्धिमत्तेचा विकास होतो. गार्डनर यांच्या सिद्धांतामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे वेगळेपण ओळखता येते आणि त्यांच्या नैसर्गिक बुद्धिमत्तेला अनुसरून अध्यापन पद्धती ठरवता येते, जेणेकरून प्रत्येकाच्या कौशल्याचा विकास होतो. विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या बुद्धिमत्ता प्रकारांना पूरक असे अध्यापन शिक्षकांनी केले तर विद्यार्थ्याची क्षमता वाढवण्यास मदत होते व त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या स्वभावानुसार आणि आवडीनुसार शिकण्याचा मार्ग मिळतो आणि शिक्षक शिक्षण अधिक फलदायी ठरते. या व्हिडिओतून आपण गार्डनर यांनी सांगितलेल्या बहुविध बुद्धिमत्तेचा, मल्टिपल इंटेलिजन्सचा विकास करण्यामधील शिक्षकाच्या भूमिकेविषयी उपयुक्त माहिती आपणास मिळाली असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओतून.